सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये आपल्याला माजी विद्यार्थी संघ स्थापन करायचा आहे. तर माजी विद्यार्थी संघ कशा प्रकारे स्थापन करायचा आहे, स्थापन करण्यासाठी कोणते मार्गदर्शक तत्वे आहेत, माजी विद्यार्थी संघाची रचना कशा प्रकारे असणार आहे, त्याचे कार्य काय असणार आहेत, त्यासाठी शासनाची आणि शाळेची काय भूमिका आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पाच दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन व शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाचा विषय आहे राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, खाजगी अनुदानित, विना अनुदानित सर्व शाळांमध्ये माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याबाबत. तर आता त्याविषयीची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. बा प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे की शाळा ही शिक्षणाची जागा नसून विद्यार्थ्याच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाचं केंद्र आहे. आपणा सर्वांना माहित आहे शाळेतून विद्यार्थ्यांवर ज्ञान, संस्कार, मूल्यांचं शिक्षण दिलं जातं आणि त्यामुळे विद्यार्थ्याचा जीवनप्रवास उभा राहत असतो. तर राज्यातील अनेक जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका किंवा अनुदानित प्राथमिक शाळेमधून विद्यार्थी शिकून पुढे ते प्रशासन, समाजकारण, राजकारण, संशोधन, व्यापार, शेती, उद्योग अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी नेत्रदीपक कामगिरी केल्याचं आपल्याला दिसून येतं आणि राष्ट्र उभारणीमध्ये त्यांचं मोठं योगदान ते देत आहेत. त्यामुळे शाळेकडून त्यांच्यावर जे झालेले संस्कार होते याची जाणीव विद्यार्थ्यांना राहावी, शाळेबद्दल त्यांनी ऋण व्यक्त करावे आणि शाळेच्या विकासात हातभार लावावा यासाठी माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याची गरज आहे. त्यासाठी माजी विद्यार्थ्यांच्या सहयोगातून शाळेच्या गुणवत्ता विकासासाठी अधिक चांगल्या प्रकारे चालना मिळू शकते. तर यासाठी माजी विद्यार्थी शाळेच्या विकासासाठी विविध प्रकारचे मोलाचे योगदान करीत असतात. तर अशा प्रकारचे काही उदाहरणं आपल्याला अनेक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. तर या बाबीचा विचार करता राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांमध्ये माजी विद्यार्थी संघ स्थापन करणे किंवा माजी विद्यार्थ्यांचे मेळावे आयोजित करण्याचा विचार हा शासनाच्या विचाराधीन होता. तर त्यासाठी शासनाने एक शासन परिपत्रक काढलेलं आहे. आता या परिपत्रकाचा विषय समजून घेऊया. राज्यातील सर्व शाळांमध्ये शाळा स्तरावर माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याबाबत व माजी विद्यार्थी मेळावे, स्नेहसंमेलन आयोजित करण्याबाबत सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांना आवाहन करण्यात येत आहे. तर या शासन निर्णयानुसार आपल्याला राज्यातील सर्व माध्यमाच्या शाळेमध्ये माजी विद्यार्थी संघ तसेच विद्यार्थ्यांचे मेळावे आणि स्नेहसंमेलन आयोजित करायचे आहेत. दुसरा मुद्दा आहे राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते बारावी शाळेतील माजी विद्यार्थ्यांना एकत्र करून त्या विद्यार्थ्याचा माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यात यावा. यासाठी काही मार्गदर्शक तत्वे आणि कार्यसूची आपल्याला दिली आहे, ती आता आपण समजून घेऊया. पहा, माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यासाठी आपल्याला काही मार्गदर्शक तत्वे आहेत. यामध्ये पहिलं जो आहे पहा, संघाचे नाव. आता माजी विद्यार्थी संघाचे नाव कसं ठेवायचं तर माजी विद्यार्थी संघ आणि त्यापुढे संबंधित शाळेचं नाव लिहायचं आहे. आता या ठिकाणी उदाहरण दिलं पहा, माजी विद्यार्थी संघ समजा जी प शाळा सावरगाव. तर अशा प्रकारे आपण माजी विद्यार्थी संघाचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर पहा, माजी विद्यार्थी संघाची आता रचना कशी असणार आहे ते आपण समजून घेऊया. यामध्ये अध्यक्ष असणार आहे तो सर्वानुमते निवडलेला शाळेचा माजी विद्यार्थी, यामध्ये पुरुष किंवा स्त्री असू शकतो.
त्यानंतर उपाध्यक्ष देखील सर्वानुमते निवडलेला असायला पाहिजे. शाळेचा माजी विद्यार्थी, यामध्ये देखील पुरुष किंवा स्त्री चालतो. सचिव संबंधित शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य असणार आहेत. कोषाध्यक्ष सर्वानुमते निवडलेल्या शाळेचा माजी विद्यार्थी, पुरुष किंवा स्त्री. आणि नंतर पाच सदस्य कोण असेल यामध्ये, तर स्थानिक व नोकरी, उद्योग, व्यवसायासाठी बाहेरगावी स्थायिक झाले असणारे माजी विद्यार्थी. तर यामध्ये पहा, गावामध्ये किंवा बाहेरगावी जे नोकरी किंवा उद्योगानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त विद्यार्थी गेलेले आहेत ते माजी विद्यार्थी संघाचे सदस्य असणार आहेत. त्यानंतर सल्लागार सदस्य कोण असेल तर यामध्ये शाळेतील एक उपक्रमशील शिक्षक, अध्यापक, मुख्याध्यापक, प्राचार्य प्रतिनिधी, एक पालक प्रतिनिधी, एक सेवानिवृत्त अधिकारी आणि एक सेवानिवृत्त शिक्षक. अशा प्रकारे या सर्वांचा मिळून माजी विद्यार्थी संघ स्थापन होणार आहे. पुढील मुद्दा आहे सभासदत्व. संबंधित शाळेत शिक्षण घेतलेला कोणताही माजी विद्यार्थी नोंदणी करून संघाचे सभासदत्व घेऊ शकतो. ती नोंदणी तो ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पद्धतीने करू शकतो. फक्त तो विद्यार्थी संबंधित शाळेमधचा माजी विद्यार्थी असायला पाहिजे. त्यानंतर नोंदणी कशा प्रकारे करायची ते समजून घेऊया. प्रत्येक शाळेत शासनाने पुरवलेल्या ऑनलाईन प्रणालीवर माजी विद्यार्थी सदस्यांची नोंदणी करण्यात यावी. तसेच शाळेच्या स्तरावर सदस्यांची यादी देखील ठेवण्यात यावी. तर नोंदणी कशा प्रकारे करायची आहे त्यासाठी शासन आपल्याला ऑनलाईन प्रणाली पुरवणार आहे. त्यावर आपण माजी विद्यार्थी सदस्याची नोंदणी करायची आहे आणि शाळा स्तरावर त्यांची यादी देखील ठेवायची आहे. आता बैठका कशा प्रकारे आयोजित करायच्या आहेत माजी विद्यार्थी संघाच्या ते समजून घेऊया. पहा, माजी विद्यार्थी संघाचा मेळावा, स्नेहसंमेलन वर्षातून किमान एक वेळा आयोजित करायचा आहे. पुढे समजून घेऊया. पहा, माजी विद्यार्थी संघ समितीच्या वर्षातून किमान दोन बैठका घेण्यात याव्यात. आवश्यकता असेल तेव्हा या समितीची बैठक सदस्याच्या सोयीनुसार सर्वानुमते ऑनलाईन प्रणालीद्वारे किंवा ऑफलाईन पद्धतीने देखील आपण आयोजित करू शकतो. तर आपल्याला स्नेहसंमेलन किंवा मेळावे वर्षातून एक वेळा घ्यायचे आहेत. माजी विद्यार्थी संघ समितीच्या बैठका मात्र वर्षातून दोन वेळा घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीचा वापर करू शकतो. पुढे पाहता, माजी विद्यार्थी संघ स्थापन झाल्यानंतर त्यांच्याकडून अपेक्षित कार्य कोणते असणार आहे, तर यामध्ये पहिला आहे पहा, भौतिक सुविधा आणि पूरक सुविधा उभारणे. तर शाळेसाठी ज्या काही भौतिक सुविधा आणि पूरक सुविधा लागतात यामध्ये समजा स्वच्छतागृह असेल, पिण्याचे पाणी, महिलांसाठी स्वतंत्र कक्ष, शाळेचे रंगरंगोटी, दुरुस्ती, सौंदर्यीकरण, क्रीडांगण, ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक व शाळेसाठी आवश्यक इतर विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी मार्गदर्शन व सहकार्य या ठिकाणी अपेक्षित असणार आहे. तसेच पर्यावरणपूरक उपक्रमामध्ये वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, परसबाग निर्मिती, पाणी संवर्धन राबविण्याकरता शाळेस मार्गदर्शन करणे हे माजी विद्यार्थी संघाचे महत्त्वाचे कार्य असणार आहे. त्यानंतर दुसरं कार्य असणार आहे शैक्षणिक व गुणवत्ता वर्धन कार्य. तर यामध्ये विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, शैक्षणिक साहित्य, प्रयोग सामग्री उपलब्ध करून देणे, शालेय विद्यार्थ्यांकरता माजी शिक्षक, तज्ज्ञ विद्यार्थ्यांची व्याख्याने, कार्यशाळांचे आयोजन करणे आणि विद्यार्थ्यांना आधुनिक शेती, उच्च शिक्षणाच्या संधी, परदेशातील शैक्षणिक पर्याय याबद्दलची माहिती देणे हे देखील माजी विद्यार्थी संघ कार्य करणार आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि गुणवत्ता वर्धन करण्यासाठी ते विविध उपक्रम या ठिकाणी हाती घेऊ शकतात.
त्यानंतर पुढे आहे पहा विद्यार्थी गुणवत्ता विकास. यामध्ये विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमध्ये वाढ, सांस्कृतिक, कला, क्रीडा, संगीत, शारीरिक शिक्षण, विज्ञान उपक्रमात सहकार्य, रोजगार कौशल्य, व्यक्तिमत्व विकास, डिजिटल साक्षरता कार्यक्रम या संदर्भात सहयोग देणे हे माजी विद्यार्थी संघाचं महत्त्वाचं कार्य असणार आहे. पुढे सामाजिक व भावनिक बांधिलकी अंतर्गत शाळेत शिकलेल्या आठवणी जपणे, शाळेशी नाते घट्ट ठेवणे, गावाशी मातीशी संबंध दृढ करणे, शाळेबद्दल ऋण व्यक्त करणे, शाळेचा वर्धापन दिन साजरा करणे, माजी विद्यार्थी मेळावे, स्नेहसंमेलन आयोजित करून शाळेतील तात्कालीन शाळेतील तत्कालीन व सध्याच्या शिक्षणाचा सन्मान क <clears throat> स्नेहसंमेलने आयोजित करून शाळेतील तत्कालीन व सध्याच्या शिक्षकांचा सन्मान करणे आणि आपल्या शाळेचे महत्त्व पालकांना व ग्रामस्थांना समजावून सांगणे हे देखील सामाजिक व भावनिक बांधिलकीच्या अंतर्गत माजी विद्यार्थ्यांना महत्त्वाचं कार्य करायचं आहे. त्यानंतर माजी विद्यार्थी संघाचं पुढचं जे कार्य असणार ते आर्थिक पारदर्शकता. यामध्ये माजी विद्यार्थी या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी आर्थिक मदत जाहीर केल्यास शाळेने माजी विद्यार्थ्याकडून शक्यतो थेट रोख रक्कम स्वीकारू नये. त्याऐवजी शाळेला आवश्यक असणाऱ्या सुविधा माजी विद्यार्थी संघामार्फत उपलब्ध करून घ्याव्यात. माजी विद्यार्थी संघाने केलेल्या खर्चाचा व इतर बाबीचा वार्षिक अहवाल शाळेच्या नोटीस बोर्डावर लावावा, तसेच त्याचे आर्थिक विवरण अहवाल शाळेत जपून ठेवायचा आहे. तर विद्यार्थी माजी विद्यार्थी शाळेच्यासाठी जे काही सहकार्य करणार आहेत त्यासाठी काही आर्थिक मदत लागणार आहेत ते त्यांनी थेट रक्कम न देता वस्तूच्या रूपाने किंवा सुविधांच्या रूपाने द्यायचे आहे आणि त्याचं वार्षिक ताळेबंद देखील शाळेत ठेवायचं आहे आणि वार्षिक अहवाल शाळेच्या नोटीस बोर्डवर लावायचा आहे. पुढील कार्य विद्यार्थ्यासाठी शिष्यवृत्ती व पुरस्कार. या अंतर्गत शैक्षणिक प्रगती करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी माजी विद्यार्थी शिष्यवृत्ती निधी निर्माण करणे, गुणवंत व गरजू विद्यार्थ्यासाठी वार्षिक शिष्यवृत्ती देऊ करणे हे महत्त्वाचं कार्य देखील माजी विद्यार्थी संघाला करायचं आहे. त्यानंतर पुढे पहा, माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याबाबत शासनाची नक्की काय भूमिका आहे ते देखील आपण समजून घेऊया. यामध्ये पहिली भूमिका आहे शाळाचा विद्यालयाचा दर्जा उंचवण्यासाठी समाजातील सर्व घटकांचा सहभाग वाढविणे, अशा प्रकारची शासनाची माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यामागची भूमिका आहे. त्यानंतर दोन, माजी विद्यार्थ्यांना शाळेच्या विद्यालयाच्या शैक्षणिक विकासासाठी थेट सहभागी करून घेणे. त्यानंतर तीन, शिक्षणाचा दर्जा ग्रामीण व शहरी भागात समान रीतीने उंचवण्यास मदत करणे. त्यानंतर पुढे माजी विद्यार्थ्याचे शाळा विद्यालयासोबत असणारे ऋणानुबंध घट्ट करणे. पुढे माजी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशापासून शाळेमध्ये विद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे. पुढे आहे माजी विद्यार्थ्यांचे आपल्या गावाशी मातीशी संबंध दृढ करणे. पुढील मुद्दा आहे शासन या उपक्रमासाठी धोरणात्मक पाठबळ व समन्वय उपलब्ध करून देईल. शाळांनी नियोजित मेळावे, स्नेहसंमेलने आयोजनासाठी आवश्यक खर्चाची प्रतिपूर्ती वेतनेतर अनुदान व इतर निधीतून करावी. विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण उपसंचालक, डायट प्राचार्य, शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्यामार्फत सर्व शाळा विद्यालयामध्ये या संघाच्या स्थापनेची कार्यवाही वेळेत पूर्ण केली जाईल. नंतर पुढील मुद्दा, या उपक्रमातून राज्यभरात चांगले काम करणारे माजी विद्यार्थी संघाच्या यशोगाथा संपूर्ण राज्यात प्रसारित केल्या जातील. त्यामुळे इतर शाळांना देखील प्रेरणा मिळेल. या संघाची देखील या संघाचा देखील सन्मान होईल.
पुढे माजी विद्यार्थी संघातील सर्व सदस्यांची नोंदणी करण्यासाठी आयुक्त शिक्षण शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी ऑनलाईन प्रणालीची सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपणाला माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यामागे शासनाची नक्की कोणती भूमिका आहे ते आपणाला या ठिकाणी समजून येतं. त्यानंतर पुढील मुद्दा आहे वार्षिक मेळावा. प्रत्येक वर्षी सण समारंभ जसे की गणेशोत्सव, दिवाळी, नवरात्री, दसरा, ईद, ख्रिसमस, गावाच्या यात्रेदरम्यान व इतर सण उत्सव अशा महत्त्वाच्या प्रसंगी राज्यातील सर्व शाळांमध्ये माजी विद्यार्थी मेळावे आयोजित करण्यात यावेत. या दिवशी शाळांना भेट, विद्यार्थ्यांशी संवाद, वार्षिक विकास आराखडा ठरविणे, नवीन करावयाच्या व पूर्ण झालेल्या कामांना मंजुरी, यशस्वी माजी विद्यार्थ्याचा सन्मान, शाळेमधील माजी व माजी शिक्षकाचा सन्मान, स्नेहसंमेलन आयोजन आदी कार्यक्रम आपणाला या वार्षिक मेळाव्याअंतर्गत घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढील मुद्दा आहे शाळेची भूमिका. तर माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यामध्ये शाळेची नक्की काय भूमिका आहे ते समजून घेऊया. यामध्ये पहिला मुद्दा आहे प्रत्येक शाळेने आपल्या शाळेतील माजी विद्यार्थ्याचा संघ त्वरित स्थापन करायचा आहे. त्यानंतर ब प्रत्येक शाळेने माजी विद्यार्थी संघातील सदस्याची नोंदणी शासनाने पुरवलेल्या ऑनलाईन प्रणालीद्वारे करायची आहे. शाळेने त्यांच्या व माजी विद्यार्थ्याच्या सोयीनुसार व परीक्षेचे वेळापत्रक विचारात घेऊन माजी विद्यार्थ्यांचा मेळावा, स्नेहसंमेलन आपल्या शाळेत आयोजित करायचे आहे. यासाठी शाळांनी किमान पंधरा दिवस अगोदर आपल्या माजी विद्यार्थी संघातील सदस्यांना मेळावा, स्नेहसंमेलन आयोजनाबाबत पूर्वसूचना द्यायची आहे, जेणेकरून माजी विद्यार्थ्यांना मेळावा, स्नेहसंमेलनात सहभागासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे. त्यानंतर पुढील मुद्दा समजून घेऊया. प्रत्येक शाळेने माजी विद्यार्थ्याच्या स्नेहसंमेलनासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत. यामध्ये स्टेज, माईक, स्पीकर, खुर्च्या जे काही आवश्यक लागणार आहे ती सर्व सुविधा शाळेने उपलब्ध करून द्यायची आहे. पुढे प्रत्येक शाळेने आयोजित केलेला मेळावा, स्नेहसंमेलनाची छायाचित्रे व चित्रफिती शासनाने पुरवलेल्या ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करायचे आहेत. अशा प्रकारे माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्यामध्ये शाळेची नक्की कोणती भूमिका आहे ते आता आपण या ठिकाणी समजून घेतलं. तसेच पुढे पहा, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो, तसेच तो डाउनलोड देखील करू शकतो. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, खाजगी अनुदानित व विनानुदानित सर्व शाळांमध्ये माजी विद्यार्थी संघ कशा प्रकारे स्थापन करायचा आहे, त्याची रचना काय असणार आहे, त्यांचे कार्य काय असणार आहे, त्यामागे शासनाची आणि शाळेची नक्की कोणती भूमिका आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.